बांधकाम होत असताना स्वामींनी अनेक रूपामध्ये या ठिकाणी भाविकांना दर्शन दिलेलं आहे. गुरुवार, रविवार, शनिवार आणि पौर्णिमेला या ठिकाणी महाप्रसाद असतो. अन्नछत्र म्हणून बाहेर उभारणी करायची आहे आणि ती माहिती सर्वांपर्यंत आपल्या स्व- माध्यमातून पोहोचेल अशी विनंती करतो. तसेच अनेक कार्यक्रमाला Swami सुद्धा या ठिकाणी अगदी महारोगाच्या रूपात कुठल्याही रूपामध्ये येऊन या ठिकाणी भाविकांना दर्शन देत असतात.
आणि अचानक मी या मठामध्ये आले, काहीतरी असं वाटलं की आपण जावं, सगळे Swami सेवा करतात. माझे दिवस बदलत बदलत गेले.
पळसदरी येथील स्वामींच्या मठात येण्यासाठी आपल्याकडे तीन ऑप्शन आहेत. पहिलं ऑप्शन, मध्य रेल्वेवरील पळसदरी या स्टेशनवर उतरून चालत पंधरा ते वीस मिनिटात आपण या मठापर्यंत पोहोचू शकतो. दुसरं म्हणजे कर्जत स्टेशनवरून ऑटो अवेलेबल असतात आणि तिसरं ते म्हणजे आपण आपल्या प्रायव्हेट व्हेकलने येऊ शकतो.
Swami समर्थ जय जय Swami समर्थ.
दादा, कधीपासून तुम्ही इथे हे करताय?
हा, आता मला पा- पाच महिने झाले, चार पाच महिने.
पाच महिन्यापासून तुम्ही इथे आहात.
गुरुपौर्णिमेपासून येते.
अच्छा, गुरुपौर्णिमेपासून इथे आहात.
हो, गंधसेवा.
याला गंधसेवा म्हणतात का? आणि तुम्ही मूळ इथलेच की?
आणि तरडगाव, तरडगाव माऊलीचे पहिले रिंगण, माऊली ज्ञानेश्वर माऊली.
हा हा, तिकडचे आहात का तुम्ही?
हा, तरडगाव.
आणि मग आता इथे पाच महिन्यापासून इथेच आहात?
हा, गुरुपौर्णिमेपासून.
अच्छा
इथं समाधान लाभल्यापासून मी इथंच राहील.
अच्छा अच्छा.
हा, इथं आमची मुलगी आहे, मुलीपाशी मी राहतो, येऊन जाऊन करतो.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
स्वामींची इथं म्हणजे भरपूर समाधान लाभतंय, त्यामुळे आनंद वाटतो.
हा. मित्रांनो, आपण जर कधी इकडे आलात तर आपली चप्पल मोफत असलेल्या स्टँडमध्ये ठेवण्याचं कष्ट करा, त्यामुळे हा इथे असा पसारा दिसणार नाही. स्वामींच्या मठामध्ये आल्यानंतर आपल्याला इथे हात आणि पाय धुवून आतमध्ये जावं लागतं. ही अशी स्वच्छता ठेवणं खरंच खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपण स्वामींच्या मठामध्ये आल्यानंतर महाप्रसाद सुद्धा स्वा-, स्वामींचा असतो. तो असतो गुरुवारी, शनिवारी, रविवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी. इथे वेळ वगैरे सर्व लिहिलेलं आहे.
गुरुवर्य दादा महाराज दरेकर यांची ही पवित्र समाधी आहे. दादा महाराजांना स्वामींचा दृष्टांत झाला होता, म्हणूनच त्यांनी इथे हा मठ स्थापन केला. याबद्दलची पूर्ण माहिती या स्तंभामध्ये दिलेली आहे. इथे येणाऱ्या प्रत्येकाने हे आवर्जून वाचावे असं मला तरी वाटतं, जेणेकरून मठाबद्दलची संपूर्ण माहिती आपणास मिळेल. मठाच्या प्रवेशद्वारासमोरच मठाधिपती गुरुवर्य दादा दरेकर यांची समाधी आणि स्तंभलेख आहे. इथे येणारे भाविक फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर देश विदेशातून सुद्धा येतात. बऱ्याच ठिकाणांहून स्वामींच्या पालख्या देखील येतात. हे औदुंबराखाली असलेलं स्वामींचं स्थान आहे. इथे अकरा फेऱ्या मारल्यानंतर स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जायचं आहे. रेल्वेने येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी इथे टाइम टेबल लिहिलेलं आहे, जेणेकरून कोणाची ट्रेन चुकू नये. इथे स्वामींची मूर्ती आहे आणि या मूर्तीच्या पाठी औदुंबराचं हे झाड आहे. औदुंबराच्या झाडाखालीच स्वामींचं आसन आहे. स्वामींवर श्रद्धा असणारा Swami भक्त स्वामींच्या दर्शनाला आल्याशिवाय राहत नाही, याचं हे उत्तम उदाहरण आहे.
आपण आता जात आहोत Swami समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. श्री Swami समर्थ. स्वामींचं दर्शन घेण्यासाठी फक्त जवळचेच नाही तर खूप लांबून लांबून लोक येतात. पण हेही खरं आहे, ज्यांना स्वामींचं बोलावणं येतं तेच त्यांच्या भेटीला येतात. इथे आलेल्या भाविकांच्या संख्येवरून आपल्याला लक्षात आलंच असेल की इथे किती सारी लोक दर्शनासाठी येतात. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना Swami आपलेसे वाटतात. कारण Swami म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वतः Swami आपल्या भक्ताच्या पाठी उभे असल्यावर कोणता भक्त त्यांच्या दर्शनाला येणार नाही? गुरुकक्ष हे दादा महाराज दरेकर यांचं बसण्याचं स्थान होतं. येथे बसूनच दादा महाराज Swami भक्तांच्या मार्गामध्ये आलेल्या अडीअडचणींवर मार्ग दाखवत होते. Swami समर्थांच्या आशीर्वादाने लोककल्याणासाठी आपलं जीवन अर्पण करणाऱ्या दादा महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याचा दिवस होता. आम्ही येथे पोहोचलो तेव्हा आरतीची वेळ झाली होती, त्यामुळे आरती मिळणं हे आमचं नशीबच होतं. अक्कलकोटहून मुंबईला जाताना श्री स्वामी समर्थ महाराज बावीस दिवस इथे वास्तव्यास राहिले होते. गुरुवर्य दादा महाराज दरेकर यांना दृष्टांत देऊन या ठिकाणी मठाची स्थापना करण्यास सांगितले. दादा महाराजांनी सुद्धा कोणत्याही अडीअडचणींची पर्वा न करता आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने या मठाची स्थापना केली. आज या मठाची महती फक्त आपल्याच देशात नाही तर देश विदेशात सुद्धा पसरलेली आहे. Swami या जगात आहेत याचा दृष्टांत ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या भक्तांना देत असतात. Swami स्वतः प्रत्यक्षात जरी आले नाही तरी ते कोणाच्या ना कोणाच्या रूपाने आपल्या भक्तांसमोर येतात. Swami आपल्याला कशा प्रकारे मदत करून जातात हे आपल्याला जाणवत सुद्धा नाही, पण नंतर कळतं, अरे हे तर स्वामीच होते, स्वामींच्या रूपाने हे आले होते आणि स्वामींनी आपल्यावर कृपा केली. मित्रांनो, हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे. ज्यांना Swami कळले त्यांना कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनाही हळूहळू कळेलच. कारण जोपर्यंत आपल्यावर अडीअडचण येत नाही तोपर्यंत आपण स्वामींपर्यंत पोहोचत नाही आणि एकदा का पोहोचलो की मग Swami भक्त झाल्याशिवाय राहत नाही. हा जो आपण पलंग पाहतोय हा स्वामींना झोपण्यासाठी पलंग आहे. दादा महाराजांना दृष्टांत दिला होता की त्यांना झोपण्यासाठी जागा हवी आहे. मग दादांनी स्वामींच्या झोपण्यासाठी इथे पलंग तयार केला आणि स्वामींच्या झोपण्याची व्यवस्था केली.
इथून पुढे गेल्यावर एक ध्यान कक्ष आहे. हा ध्यान कक्ष जमिनीच्या खाली बनवलेला आहे. तिथे स्वामींची भव्य प्रतिमा आहे आणि अंधुक उजेडात तिथे आपण ध्यानस्थ बसून स्वामींची प्रार्थना करू शकतो. आपल्याला जे हवं आहे ते स्वामींकडे आपण मागणं मागवू शकतो. आता आपण भेटणार आहोत दादू दरेकर यांना. ते आपल्याला या मठाबद्दलची माहिती देणार आहेत.
श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.
तर आपण आता या मठाबद्दल आपल्या प्रेक्षकांना जे इकडे आले नाही आहेत त्यांना तुम्ही आता काय सांगू शकता?
श्री स्वामी समर्थ. माझं नाव दादू दरेकर. मी मठामध्ये या अखंड सेवा करत आलोय आणि अजूनही माझी सेवा चालूच आहे. प्रथमतः या मठाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर बाजूला असलेल्या तलावाच्या काठी एकशे आठ हवनयुक्त पारायण झालं. त्यानंतर दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर एकोणीसशे पंच्याण्णव साली या मठाचं भूमिपूजन झालं. भूमिपूजन झाल्याच्या नंतर अवघ्या बावीस दिवसामध्ये या मठाचं बांधकाम पूर्ण झालं. बांधकाम होत असताना स्वामींनी अनेक रूपामध्ये या ठिकाणी भाविकांना दर्शन दिलेलं आहे. अगदी उंच वानराच्या रूपामध्ये येऊन सुद्धा Swami भाविकांना दिसलेले आहेत आणि मागच्या शेतामध्ये अदृश्य झालेले आहेत. असे बरेच बरेच अनुभव आणि अनेक वेळा असं दर्शन स्वामींनी या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच आता या मठामध्ये दत्तजयंती उत्सव, स्वामींचा प्रकट दिन, गुरुपौर्णिमा आणि समाधी दिन असे कार्यक्रम या ठिकाणी सादर साजरे होत असतात. तसेच दर गुरुवारी महाप्रसाद, गुरुवार, रविवार, शनिवार आणि पौर्णिमेला या ठिकाणी महाप्रसाद असतो. तसेच अनेक बाहेर गावाहून या ठिकाणी अनेक पालख्या येत असतात, त्या पालख्यांचं अगदी जल्लोषामध्ये या ठिकाणी स्वागत केलं जातं. तसेच भविष्यामध्ये आपल्याला या मठाच्या वतीने एक अन्नछत्र म्हणून बाहेर उभारणी करायची आहे आणि ती माहिती सर्वांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचेल अशी विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.
आणि आता आम्ही इथे पाहिलं की रक्तदान शिबिर लावलेलं आहे, तर असं सामाजिक उपक्रम तुमच्या माध्यमातून
हो, उपक्रम असे उपक्रम या ठिकाणी नेहमीच होत असतात. आता रक्तदान शिबिर आहे, कधी आरोग्य शिबिर असतो, कधी डोळ्यांचं शिबिर असतो आणि असे अनेक शिबिर किंवा असे बरेच प्रकार या ठिकाणी असे होत असतात. आणि ते शाळेतल्या मुलांना एक शाळा आपण मठाच्या वतीने दत्तक घेतलेली आहे, प्राथमिक शाळा, आणि शाळेच्या मुलांना सुद्धा शालेय उपयोगी वस्तू किंवा ड्रेस, रेनकोट, दप्तर, सर्व सर्व जे शाळेला लागतं ते सर्व सहित आपण या मठाच्या वतीने त्यांना पुरवत असतो.
म्हणजे तुम्ही गावाची काळजी घेताय Swami तुमच्या मार्फत संपूर्णपणे गावातल्या लोकांना तुम्ही हे
हो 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 हो. आणि हे जे मठ स्थापन केले ते गुरुवर्य दादा महाराज दरेकर आणि आज त्यांच्या त्यांनी जे या मठाची स्थापना केली ते मठाची स्थापना अगदी जसं काही पाहायला गेलं तर आज या ठिकाणी खूप भरभराटी होत आहे.
हा
आणि आता या मठाची सध्या व्यवस्थापन दादांचे चिरंजीव श्री विक्रम दरेकर आणि अभिजित दरेकर हे या मठाची पूर्ण व्यवस्था पाहत आहेत.
अच्छा. आणि स्वामींचं असं मी ऐकलेलं इकडे येण्याआधी की स्वामींनी इथे बावीस दिवस वास्तव्य केलेलं.
स्वामींनी अक्कलकोट मुंबईला जात असताना या ठिकाणी बावीस दिवस वास्तव्य केलं, असं दृष्टांत दादांना झाला आणि एका पुस्तकामध्ये सुद्धा ते लिखित आहे. या ठिकाणी स्वामींनी बावीस दिवस वास्तव्य केलं आणि म्हणूनच मठाचं बांधकाम सुद्धा बावीस दिवसात पूर्ण झालं.
हा, तेच मी तुम्हाला विचारणार होतो, हा योगायोग आहे का ठरवून केलेला आहे?
हा योगायोग हा योगायोगच आहे की मठाचं काम सुद्धा बावीस दिवसात पूर्ण झालं, करून घेतलेलं आहे.
अच्छा, म्हणजे स्वामींनीच ते आपल्याकडनं करून. बरोबर
तसेच अनेक कार्यक्रमाला Swami सुद्धा या ठिकाणी अगदी महारोगाच्या रूपात कुठल्याही रूपामध्ये येऊन या ठिकाणी भाविकांना दर्शन देत असतात,
बरोबर. Swami सुद्धा आपली परीक्षा घेतात, तुम्ही तेवढी सेवा करताय की नाही जशी आम्ही घेतो.
परीक्षा घेत असतात. हो हो हो
बरं, तुम्हाला स्वामींचा असा काही वेगळा असा अनुभव आलेला आहे का? म्हणजे तुम्ही काय सांगू शकाल का?
स्वामींचा अनुभव खूप वेळा आलाय, सांगू सांगू तेवढं कमीच आहे.
हा
मला स्वतःला स्वतःला आलेला अनुभव आहे.
हा
त्या स्वामींची पाया भरणीचं काम चालू होतं गाभाऱ्याचं, आणि त्यावेळी आम्ही बैलगाडीने तलावातून बैलगाडीने पाणी घेऊन येत होतो.
हा अच्छा.
आणि लहान होतो मी, तेरा चौदा वर्षाचा असेल मी त्यावेळी. आणि बैल घेऊन दुपारची सुट्टी झाली आणि बैलांना तळ्यावर धुण्यासाठी गेलो आणि बैल पाण्यामध्ये घेऊन गेलो, बैलासोबत मीही पाण्यामध्ये गेलो.
हा अरे वा.
अक्षरशः बुडालेलो होतो.
हा
स्वामींचा दावा केला आणि शेवटच्या क्षणाला मला बैलाची शेपटी माझ्या हातामध्ये आली आणि त्या शेपटीला पकडून मी बाहेर निघालो.
अरे वा,
ही हा सर्वात मोठा अनुभव माझा सुरुवातीला स्वामींच्या पाया भरणीला आलेला अनुभव.
ऐकून सुद्धा काटा आला अंगावर.
हो हो हो
Swami आहे त्याची प्रचिती तुम्हाला स्वतः.
हो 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 अगदी माझ्या सोबत जे होते ते सुद्धा मला मी पाण्यामध्ये बुडलेले बघून पळून गेले, परंतु शेवटच्या क्षणाला माझ्याकडून बैलाचा कासरा सुटला आणि शेवटच्या क्षणाला माझ्या शेपूट हातात आले आणि त्या शेपटीला धरून मी बाहेर आलो.
हा हा
हा सर्वात मोठा अनुभव आहे माझा.
बरं, दादांना जसा अनुभव आला तसा इतर कोणालाही अनुभव आलाय का जो आमच्या बरोबर तुम्ही शेअर करू इच्छिता?
नमस्कार, मी राधिका किशोर विरकर, कर्जत येथे मी राहते. अचानक एके दिवशी म्हणजे मी खूप प्रॉब्लेम मध्ये होती. माझ्या मिस्टरांची बँक बंद पडली होती आणि अतिशय त्रासात होते आणि अचानक मी या मठामध्ये आले.
चालेल, बोलून जा.
काहीतरी असं वाटलं की आपण जावं, सगळे Swami सेवा करतात.
अरे.
तोपर्यंत मला स्वामींचं असं काही हे नव्हतं, पण आले आणि नंतर मी खूप रड रड रडले. इथे इथे भजन चालू होतं, पायी लागती खडे Swami धावत या पुढे पुढे, हे दादांचं भजन चालू होतं आणि मी खूप रडले. आणि असे मी दर गुरुवारी यायची सुरुवात केली, आपोआप पाय वळू लागले आणि माझे दिवस बदलत बदलत गेले. म्हणजे खूप चांगले. आता माझे मिस्टर किशोर विरकर हे Swami भक्त आहेत. रोज ते एक अध्याय वाचून त्यांचा जप आणि त्यांचं हे केल्याशिवाय एक तासभर ते बाहेर पडत नाहीत, काही खात नाही. मुलगा Swami भक्त आहे, मुलगी आहे, मुलीचं लग्न झालं, आता माझे जावई या मठात येतात आणि ह्या मठामध्ये आम्हाला अतिशय चांगले चांगले अनुभव आलेले आहेत आणि Swami आहेत, वास्तव्य आहे हे आम्हाला प्रत्येक क्षणोक्षणी जाणवतं. त्यामुळे आमचे पाय आपोआप इथे वळतात. म्हणजे आम्ही काही करत नाही, Swami आम्हाला बोलवतात, बस, अजून काही नाही. त्यांची छाया असू दे आमच्यावर. श्री Swami समर्थ.
श्री Swami समर्थ.
मित्रांनो, श्री दादू दरेकर यांनी दिलेली माहिती आणि त्या ताईंना आलेला अनुभव हे आपल्याला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. आपल्यालाही स्वामींचे काही अनुभव आले असतील तर ते आमच्याशी शेअर करा. आम्ही नक्कीच ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, Swami समर्थांच्या या मठाबद्दलची माहिती आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमचं Rupresha हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.